नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची थोडक्यात माहिती सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर व्हिडिओला मग सुरुवात करूया. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये झाला. जन्म ठिकाण मध्य प्रदेश राज्यातील इंदोर जवळील माहूर या गावी बाबांचा जन्म झाला. बाबांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई होते. बाबांचं प्राथमिक शिक्षण रत्नागिरी, माध्यमिक शिक्षण सातारा व मुंबईतील एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये झाले. 1907मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले व 1912मध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून BA परीक्षा उत्तीर्ण झाले. 1908मध्ये बाबांचा विवाह रमाबाईशी झाला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचा मृत्यू 2 फेब्रुवारी 1913मध्ये झाला. जुलै 1916मध्ये अमेरिकेत शिक्षणानंतर डॉ. आंबेडकरांनी लंडन येथे कायद्याच्या अभ्यासासाठी ग्रेज इन कॉलेजमध्ये तसेच London School of Economics and Political सायन्समध्ये अर्थशास्त्राच्या अभ्यासाकरिता प्रवेश मिळवला होता. परंतु काही आर्थिक अडचणीमुळे शिक्षण अर्धवट सोडून भारतात परत यावे लागले. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी 1918 ते 1920 मुंबई येथील Sydenham College of Commerce and इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणून काम पाहिले होते. राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रेरणेने 31 जानेवारी 1920मध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. त्या पाक्षिकाचे संपादक होते देवराम नाईक. तसेच 1920मध्ये शाहू महाराजांच्या आर्थिक सहाय्यामुळे कायद्याच्या अभ्यासासाठी त्यांनी इंग्लंडला प्रयाण केले. 1921मध्ये MSc अर्थशास्त्र पदवीसाठी हिंदुस्थानातील लोकशाही सरकारच्या जबाबदाऱ्या हा प्रबंध त्यांनी लिहिला होता. व 1923मध्ये लंडन विद्यापीठाने त्यांना the problem of rupee या शोध प्रबंधाबद्दल त्यांना DScची पदवी दिली. पुढे बार ॲट लॉची पदवी त्यांनी संपादन केली. 1923मध्येच इंग्लंडहून परतल्यावर त्यांनी डिस्ट्रिक्ट जज या पोस्टकरिता निवड झाली. तसेच 1924मध्ये बहिष्कृत मेळा हे वृत्तपत्र सुरू केले. तसेच जुलै 1924मध्येच बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली आणि अस्पृश्यतेविरुद्ध बंड पुकारणारी भारतातील पहिली संघटना स्थापनेचा उल्लेख त्यांनी 1924मध्ये केला. 20 मार्च 1927मध्ये रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह यांच्या नेतृत्वाखाली झाला आणि तसेच 3 एप्रिल 1927मध्ये बहिष्कृत भारत या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला व 1927मध्येच समता ह्या वृत्तपत्राची सुरुवात त्यांनी केली. आणि 27 डिसेंबर 1927मध्ये रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणी मनुस्मृती जाळण्यासाठी भरलेल्या अधिवेशनाला केशवराज जेथे व दिनकरराव जवळकर यांच्यासारखे महत्त्वपूर्ण ब्राह्मोत्तर चळवळीचे नेते उपस्थित होते. हा मनुस्मृती दहनाचा ठराव बापूरावसाहेब सहस्रबुद्धे यांनी मांडला होता. आणि 1928मध्ये सायमन कमिशन समोर भारतातील दारिद्र्य लोकांची करुण कहाणी वाचली. तर आणि 23 ऑक्टोबर 1928मध्ये वयात असलेल्या सर्व स्त्री पुरुषांना मताधिकार मिळावा अशी मागणी सायमन कमिशनसमोर दिलेल्या एका साक्षीत त्यांनी केली होती. आणि 8 एप्रिल 1928मध्ये टिळकांचे पुत्र श्रीधरपंत यांच्यासोबत समाज समता संघाची स्थापना त्यांनी 8 एप्रिल 1928मध्ये केली. 1930मध्ये जनता हे वृत्तपत्र सुरू केले व अस्पृश्यांच्या हक्कांची मागणी करणारा जाहीरनामा त्यांनी लंडन येथेच प्रकाशित केला व 1933मध्ये त्यांनी दलितांची हिंदू धर्माच्या पारायणासाठी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मुखेड या ठिकाणी सत्याग्रह केला व 1933 ते 1935 या काळात दादर येथील हिंदू कॉलनीत त्यांनी बांधलेल्या घरात राजगृह हे ग्रंथालय निर्माण केले. त्यास 32,000 ग्रंथ होते. 1935मध्ये जेव्हा नाशिक जिल्ह्यातील येवले या ठिकाणी भरलेल्या जाहीर सभेत मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही जाहीर घोषणा त्यांनी केली. आणि 13 ऑक्टोबर 1935मध्ये धर्मांतराची घोषणा केली. धर्मांतर करण्यासाठी बाबासाहेबांनी 21 वर्ष सर्व धर्माचा अभ्यास केला होता. आणि 27 मे 1935 आंबेडकरांची पत्नी रमाबाई यांना देवाज्ञा झाली आणि ऑगस्ट 1936मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना त्यांनी केली. 1937मध्ये महाडचे जे चवदार तळे होते ते कोर्टाच्या आदेशानुसार सर्वांसाठी खुले केले आणि झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसला विरोध म्हणून आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील स्वतंत्र मजूर पक्षाने एकूण 15 जागा मिळवल्या आणि ते फेब्रुवारी 1938मध्ये नाशिकमधील मनमाड येथे 20,000 अस्पृश्य रेल्वे कामगारांची एक परिषद त्यांनी संघटित केली होती. 1938 मध्ये बाबासाहेबांनी लॉ कॉलेजच्या प्राचार्यपदाचा राजीनामा दिला व 1940 मध्ये थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि 1942 मध्ये ऑल इंडिया शेड्यूल्ड केस्ट फेडरेशनची स्थापना त्यांनी केली. जुलै 1942 मध्येच त्यांची व्हाईसरॉय एक्झिक्युटिव्ह कौन्सिलमध्ये कामगार खात्याचे प्रमुख म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती. 14 ऑक्टोबर 1956 मध्ये नागपूर येथे बौद्ध भिक्खू चंद्रमणी महास्थवीर यांच्या हस्ते बौद्ध धर्म स्वीकारला आणि आंबेडकर साहेबांचे गुरु होते गौतम बुद्ध, कबीर, महात्मा फुले. डॉक्टर आंबेडकर साहेब म्हणतात की आम्हाला भीक नको, झगडून हक्क हवेत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अंगात रक्ताचा थेंब असेपर्यंत लढले पाहिजे. भाकरीपेक्षा इज्जत प्यारी हा संदेश त्यांनी आपल्या बांधवांना दिला. जर माझ्या मनात द्वेष असता आणि सुडाची भावना असती तर 5 वर्षाच्या आत मी या देशाचे वाटोळे केले असते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही त्रिसूत्री त्यांनी दलितांना दिली. अशा महामानवाचा मृत्यू मित्रांनो 6 डिसेंबर 1956 मध्ये दिल्ली येथे झाला. त्यांचे समाधीस्थळ आहे दादर चौपाटीवर चैत्यभूमी म्हणून आहे मुंबईमध्ये. आणि मित्रांनो 1991 मध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की बेल आयकॉन दाबून ठेवा. मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.